Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींच्या या संदेशाला शेवटपर्यंत नक्की बघा आणि स्वामींच्या या अनमोल विचारांचा तुमच्या जीवनात समावेश करून तुमचे जीवन सुखमय बनवा. जे भक्त स्वामींच्या या अनमोल विचारांचे पालन त्यांच्या जीवनात करतात त्यांचे जीवन खूप यशस्वी आणि आनंदमय बनून जाते. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुमच्या जीवनात जर सध्याला संघर्षाचा काळ चालू असेल तर तेव्हा हा तुमच्या परीक्षेचा काळ चालू आहे हे लक्षात घ्या. या परिस्थितीत धीर न सोडता संयमाने परिस्थितीचा सामना करा. एक दिवस तुमचा देखील नक्कीच येणार आहे, यावर तुम्ही विश्वास ठेवा, पण तोपर्यंत थोडा संयम ठेवा. जे काम तुम्ही आज करत आहात, जे काम तुम्हाला आज त्रासदायक वाटत आहे, उद्या तुमचे तेच काम तुमची सर्वात मोठी ताकद बनणार आहे, तुमची ओळख बनणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे त्या कामावर राग न धरता मेहनत करा, तुमच्या कामावर प्रेम करा. परिस्थितीसोबत सर्व काही बदलत असते, त्यामुळे तुमच्या वाईट आठवणींना विसरण्यासाठी थोडा वेळ जाऊ द्या. सर्व काही चांगलेच होईल, कारण वेळ ही प्रत्येक गोष्टींवर मलमाचे औषधाचे काम करत असते. त्यामुळे तुमचे दुःख कुरवाळत बसू नका, त्याला बरे होण्यासाठी थोडा वेळ द्या. तुमचे मन दुसरीकडे दुसऱ्या कामामध्ये लावण्याचा प्रयत्न करा, तेव्हाच तुम्ही लवकर तुमच्या दुःखातून बाहेर पडाल. तुम्ही जर सतत त्याच त्याच गोष्टींचा विचार करत राहिला तर तुम्ही त्या गोष्टींमध्येच अडकत राहाल. त्यामुळे तुमचे मन दुसऱ्या कोणत्या तरी कामामध्ये, तुमच्या आवडीच्या गोष्टींमध्ये लावण्याचा प्रयत्न करा. वेळेच्या आधी बोलले गेलेले शब्द हे झाडाच्या त्या फळांसारखे असते, जे फळ पिकण्याआधीच तोडले जाते, त्याचा काहीच उपयोग होत नसतो.
जीवनात अशा व्यक्तींना बदलणे खूप कठीण असते, ज्या व्यक्ती त्यांच्या आजूबाजूच्या गोष्टी ज्या चाललेल्या आहेत त्या पाहूनही गप्प बसतात. वेळ निघून गेल्यावर बोलून किंवा कोणतीही कृती करून काहीच उपयोग होत नसतो. त्यामुळे प्रत्येक काम हे ज्या त्या वेळेला करणे योग्य असते, त्यावेळेसच त्याचा फायदा होत असतो, हे लक्षात ठेवा. मनुष्याच्या जीवनात जेवढ्या काही समस्या येतात त्या समस्यांचे मुख्य कारण आहे मनुष्याचा अज्ञानीपणा. साध्या भोळ्या माणसांना कधीच फसवू नका, कारण साध्या भोळ्या व्यक्तींना जर तुम्ही फसवाल तर त्याची शिक्षा स्वतः आम्ही त्या लोकांना देत असतो, हे लक्षात ठेवा. प्रत्येक अंधारानंतर, रात्रीनंतर दिवस हा उजाडतोच, त्यामुळे कधीच घाबरू नका. फक्त संयम ठेवा आणि सगळे चांगलेच होणार आहे यावर पूर्ण विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, आयुष्य ते नाही जे तुम्हाला मिळालेले आहे, आयुष्य ते आहे जे तुम्ही घडवता. त्यामुळे तुमच्या नशिबाचे शिल्पकार तुम्ही स्वतःच आहात हे लक्षात ठेवा. नुसता देवाला, तुमच्या नशिबाला दोष देत जर तुम्ही राहाल तर तुम्ही आहे तिथेच राहाल. तुमचे जीवन तुम्ही सध्या जगत आहात तसेच तुम्ही जगत राहाल. त्यामुळे नशिबावर अवलंबून राहू नका, तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. त्यामुळे अशक्य गोष्टीसुद्धा तुमच्या आयुष्यात शक्य होऊ लागतील. जास्त विचार कधीच करत बसू नका. तुमचे विचारच तुम्हाला तुमच्या जीवनात अधोगतीच्या मार्गावर घेऊन जात असतात. जास्त विचार केल्याने तुमचा तुमच्या स्वतःवरचा ताबा सुटत असतो. तुमचा तुमच्या स्वतःवरील, तुमच्या विचारांवरील ताबा ज्यावेळेस सुटतो तेव्हा तुम्ही नकारात्मकतेच्या दरीत खोलवर अडकून जाता. ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या अपमानाचे उत्तर द्यायचे असेल तर शांतपणे तुम्ही मेहनत करत राहा. तुमचे यशच तुमच्या अपमानाचे उत्तर देईल हे लक्षात ठेवा. तुम्हाला बनायचे असेल तर पाण्यासारखे बना, कारण पाणी न थांबता मिळेल त्या पद्धतीने त्याची वाट हे शोधतच राहते, ते वाहतच जाते. कितीही अडचणी त्याच्या वाटेमध्ये आडव्या आल्या, कितीही अडथळे आले तरी ते त्याची वाट शोधतेच. त्यामुळे तुम्ही देखील तुमच्या समोर उभ्या असलेल्या किंवा तुमच्या वाटेत आडव्या येणाऱ्या संकटांना घाबरून तेथेच थांबू नका.
प्रयत्न करत राहा, वाट शोधत राहा, तुम्हाला तुमचा रस्ता नक्कीच मिळणार. जो मनापासून प्रयत्न करतो त्याला मार्ग हा मिळतोच. त्यामुळे थांबू नका, प्रयत्न करत राहा. स्वामी म्हणतात, आयुष्यात त्या लोकांवरच जास्त लक्ष द्या ज्या लोकांसाठी तुम्ही खूप महत्त्वाचे आहात, जे तुमच्यासाठी झुरतात. तुमच्या सुखदुःखातच त्यांचे सुखदुःख सामावलेले असते, अशांसाठी जगा. जे लोक प्रयत्नच करत नाहीत त्यांना प्रत्येक अडचणी या मोठ्याच वाटू लागतात. एका मोठ्या पर्वतासमान, एका मोठ्या डोंगरासमान त्या वाटू लागतात. पण ज्या लोकांचा स्वतःवर पूर्ण विश्वास असतो ते लोक रोज थोडे थोडे का होईना प्रयत्न करून यशाचे उंच शिखर हे गाठतातच. फक्त समस्येला पाहून समस्या ही कधीच सुटत नसते. त्या समस्येच्या डोळ्यात डोळे घालून न घाबरता जो लढतो तो खरा योद्धा ठरतो. जर का कठीण परिश्रम हे तुमचे हत्यार असेल तर यश हे तुमचे गुलाम नक्कीच बनते. त्यामुळे मेहनत करा. स्वामी म्हणतात, माझे कर्मच माझे भाग्य आहे. या गोष्टीवर जो मनापासून विश्वास ठेवतो तो कधीच अपयशी होत नाही, तो कधीच हारत नाही. वयाने कोणी कितीही मोठे असो वा छोटे असो, पण मोठे तेच ठरतात ज्यांच्या मनात इतरांविषयी माया असते, प्रेम, स्नेह, आदर असतो. जे स्वतःबरोबर इतरांचेही भले करण्याचा विचार करत असतात. मग भले ते वयाने लहान जरी असले तरी तेच मानाने मोठे असतात, हे लक्षात ठेवा. असे लोक माणुसकी जपणारे असतात आणि अशा लोकांवर देवाचा आशीर्वाद नेहमीच असतो. इच्छा, आकांक्षा या स्वतःच्या असल्या की खूप छान वाटते, पण त्या दुसऱ्यांच्या असल्या की तिरस्काराची भावना ही निर्माण होत असते. त्यामुळे जोपर्यंत तुमच्या इच्छा, तुमची स्वप्ने ही पूर्ण होत नाहीत तोपर्यंत कधीच कोणालाही त्या सांगू नका. कारण तुमची स्वप्ने जर पूर्ण होण्याआधीच तुम्ही इतरांना सांगितले तर तुमच्या स्वप्नांना, इच्छांना वाईट नजर लागत असते आणि तुमची स्वप्ने पूर्ण होण्यास खूप अडथळा येऊ लागतो किंवा ती काही वेळेस पूर्णही होत नाहीत. त्यामुळे तुमच्या योजना या पूर्ण होईपर्यंत गुप्तच ठेवा. कठीण प्रसंगात जो धीर धरतो, संयम ठेवतो, खूप संपत्ती ज्याच्याजवळ असेल तो त्यावेळेस दानधर्म करतो आणि संकटाच्या वेळी सहनशीलता ज्याच्या अंगात असते अशी व्यक्ती ही श्रेष्ठ असते. त्यामुळे तुमच्याकडे देवाच्या कृपेने जर धनसंपत्ती भरपूर असेल तर त्यावेळेस गरजूंची तुम्ही मदत करा, दानधर्म करा. असे केल्याने तुमच्या संपत्तीमध्ये वाढच होत राहील. गरजूंचा, परमेश्वराचा, गोरगरिबांचा आशीर्वादच तुम्हाला लागेल. जितके दानधर्म तुम्ही कराल तेवढा तुमच्या पुण्याचा संचय हा वाढत असतो. त्यामुळे बाळांनो, सेवा करा आणि सेवेकरी व्हा, हीच खरी स्वामी सेवा आहे हे लक्षात ठेवा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी स्वामी बोल या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.